एक महत्त्वाची बातमी, पावसामुळे रस्ते वाहतुकीवरती मोठा परिणाम झालेला आहे. बघा, मुंबई नाशिक महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी आहे.
प्रभू धाब्यापर्यंत गोंदे फाटा ते प्रभू धाबा traffic jam.
गोंदे फाटा इथे महामार्गावर 1 ते 1.5 Kilometre पर्यंत वाहनांच्या लांबलचक रांगा आहेत. त्यामुळे वाहन चालकांसह प्रवासी आता त्रस्त झालेले आहेत. एकंदरीत आता ही वाहतूक कोंडी सोडवताना वाहतूक पोलिसांच्याही नाकेनऊ आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात पाणी सुद्धा रस्त्यांवर साचलेलं आहे. हा महामार्ग आपण जर बघितला तर हा महामार्ग आहे की खड्ड्यांचं साम्राज्य केवळ आहे असा प्रश्न पडतो. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, थोडा जरी पाऊस झाला तरी हा महामार्ग ठप्प होत असतो, वाहतूक कोंडी नित्याचीच आहे आणि आता पुन्हा एकदा मुंबई नाशिक महामार्ग जाम झालाय. सध्याची काय अपडेट?
प्रभू धाब्यापर्यंत गोंदे फाटा ते प्रभू धाबा traffic jam.
Mumbai Nashik महामार्गावर वाहतुकीची प्रचंड अशी कोंडी झालेली आहे. अगदी 2 ते 2.5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. प्रचंड असा पाऊस कोसळतोय, त्यामुळे रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत, पाणी साचलंय आणि परिणामी वाहतूक त्या ठिकाणी ठप्प झालेली आपल्याला पाहायला मिळते. सध्या महामार्ग पोलीस जे आहेत ते वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न करताय. त्यासोबतच नाशिकमध्ये देखील जोरदार पाऊस कोसळतोय आणि परिणामी आता नाशिकच्या सखल भागामध्ये रस्त्यांवर पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर अगदी रस्त्याला तळ्याचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आपल्याला बघायला मिळेल. नाशिकच्या गडकरी चौकाचा हा सगळा परिसर आहे. आयकर विभागाचं कार्यालय असेल, LICचं कार्यालय असेल, म्हाडाचं कार्यालय, अशी सगळी महत्त्वाची कार्यालय या परिसरामध्ये आहे.
प्रभू धाब्यापर्यंत गोंदे फाटा ते प्रभू धाबा traffic jam.
मात्र या ठिकाणी आपण जर बघितलं तर महापालिकेच्या नालेसफाईच्या दाव्याचा पूर्णपणे फज्जा उडालेला बघायला मिळेल, कारण मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी या सगळ्या रस्त्यावर साचलेलं आपल्याला बघायला मिळतंय आणि अगदी याच पाण्यातून वाहन चालकांना आपले वाहनं चालवताना खरं तर तारेवरची कसरत करण्याची वेळ आलेली आहे. दरवर्षी महापालिकेकडून पावसाळ्यापूर्वी नालेसफाई पूर्ण झाल्याचे दावे केले जातात, मात्र प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीने जर काही काळ पाऊस झाला तर मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यांवर साचतं आणि या रस्त्यांना अक्षरशः तळ्याचं स्वरूप या ठिकाणी आलेलं बघायला मिळतं. बरं, इतकी वाईट परिस्थिती या ठिकाणी होऊनही महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून या पाण्याचा निचरा होण्यासाठी कोणतेही प्रयत्न केले जात
निश्चितच अभिजित, या संदर्भातला अपडेट पुढे देखील घेत राहू.
Prabhu dhaba traffic jam.
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण पाहतोय या मार्गावरती मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे.